आता आपण आपल्या कार्यक्रमाच्या उत्तरार्धात जाऊया. उत्तरार्धात म्हणण्यापेक्षा आपण शेवटच आता शेवटचा हा आपल्याला एक कार्यक्रम असा आहे की जो महाराजांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. कारण कुठल्याही गोष्टीला कुणाचा जर पाठबळ असेल, कुणाचा जर आशीर्वाद असेल तर ते काम नक्कीच यशस्वी होते आणि यशस्वीरित्या आपण ते पार करू शकतो. तर मी डॉक्टर विरुपाक्ष शिवाचार्य महाराजांना अशी विनंती करतो की त्यांनी आम्हाला अमृत उपदेश करावा.
यामहो सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगः तां धर्मचरणं शंभो प्रणमामि परम शिवम. प्रप्रथमः आराध्य सद्गुरूंना स्मरण करून वीरशैव महामता स्थापनाचार्यवरे जगदादी जगद्रेणुकादी पंचाचार्य बसवादी प्रमथगण मन्मथादी शिवसंतगणांना देखील स्मरण करून श्रीमठाचे मूळ कर्तृ संजीवन समाज देखील साष्टांग प्रणिपात करत प्रतिवर्ष चालणाऱ्या वीर महेश्वर जंगम समाजाचं रुद्र प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटनाच्या प्रसंगामध्ये उपस्थित होऊन तुम्हा सर्वांना दर्शन आशीर्वाद दिलेले आत्मीय मित्र श्री षटस्थल ब्रह्मसिद्धलिंग शिवाचार्य महाराजांना प्रणाम करून आणि खास करून आजचा हा शिबिराचा उद्घाटन प्रसंगामध्ये जवळजवळ 700 किलोमीटरच्या अंतरावर तुम्हा सर्वांची भेट व्हावं, तुम्हा सर्वांचे दर्शन करावं आणि राष्ट्रीय जंगम संघटनेच्या प्रती सर्वांनी ओळख व्हावं म्हणून एक चांगलं उद्देशानं एकाच फोनवर मी यावं आपण म्हटल्यानंतर होकार भरले आणि कार्यक्रमामध्ये येऊन आपला सुंदर असं मनोगतही व्यक्त केले. असे वीर महेश्वर जंगम समाजाचे महाराष्ट्राचे एक तरुण तडफदार राष्ट्रीय जंगम संघटनाचे प्रमुख अध्यक्ष श्री श्रावण जंगमजी आणि या संघटनेचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्याचे सर्व जंगम समाजाचे व्यासपीठावरील मान्यवर, उपस्थित सर्व माता भगिनी, बटू नवतरुण. वेळ म्हणजे जवळजवळ 2 होत आहे. खरं म्हणजे 1 वाजता संपायला पाहिजे होतं, पण गर्दी असं होतं की एकाच्या मागे एकाच्या मागे मुलांची रांग चालू होतं. सर्व मान्यवर आल्यानंतर मुलं यावं असं आम्ही वाट पाहत होतो, तर पहिलाच दिवशी आज आपल्याकडे 100 मुलांची नोंदणी पाहायला भेटली.
पहिला दिवस दुपारी 1:30 वाजल्याने 100 मुलं आले. अजून रांग चालूच आहे, संध्याकाळपर्यंत 150पेक्षा जास्त मुलं येईल. अजून 2 दिवसामध्ये 200-250पेक्षा पुढे काही जाणारच आहे, याचं काही कमी होणार नाही. म्हणजे रुद्र शिबिर आपण घेत असताना गेल्या 13 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रस्तावनेमध्ये ओंकारप्पांनी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही समाजाचा उत्कर्ष करायचं म्हटलं तर समाजाचा काही घटक असतो, तो घटक सुशिक्षित झाला पाहिजे, तो घटक अभ्यासू झाला पाहिजे, तरच समाजाचा उत्कर्ष होतो. मग तसं ह्या जंगम समाज देखील या संपूर्ण हिंदू समाजातला एक घटक आहे. तो गावागावात राहणारा समाज आहे, 4 घरचा समाज असेल, परंतु आपले डॉक्टर वडेपूरकर म्हटल्याप्रमाणे त्यांच्या घरातला देव घरात किती देव आहे हे मोजणार आपला हा जंगम समाज आहे. प्रत्येक श्रीमंत असेल, गरीब असेल, तो पाटील असेल, देशमुख असेल किंवा सामान्य शेतकरी असेल, कष्टकरी असेल, त्या पत्राचं घरात आहे का श्रीमंताच्या बंगलात आहे तो न पाहता प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन त्यांची घराचा देवाचं पूजा करायला लावणारा हा जंगम हे सुशिक्षित झाला पाहिजे. ते चांगला उद्देश मनामध्ये आम्ही ठेवलं. त्याला ह्या मुखेड तालुका जंगम समाजाने सहकार्य केलं. म्हणून इथं डॉक्टर स्वामी आहेत, कारण गेल्या 30 वर्षापूर्वीपासून करणार आहेत, ओंकारप्पा स्वामी आहेत. त्या सर्व मंडळाने गेल्या 25-30 वर्षापूर्वी सुरुवात केले होते. काही कारणातून बंद झालं, परत चालू झालं, परंतु 2009 पासून मात्र या शिबिराला आम्ही सातत्य ठेवलं, एकच डोळ्यासमोर ठेवलं आपण. तर हा जंगम समाजातला प्रत्येक जंगमाचा मुलगा ते वेदोक्त पद्धतीनं 4 मंत्र शिकलंच पाहिजे. 4 मंत्र हो व्यवस्थित शिकलं तर खऱ्या अर्थानं समाजातलं सर्वांचं, जे कुणाचं सत्यनारायण असेल, वरदाशंकर असेल किंवा त्यांची लग्नविधी असेल, नवे नवे शेवटी मौताचंही असेल, मेलेनंतरही विधी करावा लागतो, तो करणारा हा जंगम आहे. तर हे सुशिक्षित झाला पाहिजे, तो शास्त्र संपन्न झाला पाहिजे. म्हणून हा शिबिर सुरू करत असताना 13 वर्षामध्ये जवळजवळ 1000 ते 1200 मुलं आज तयार होऊन बाहेर पडले. आजही सुद्धा जवळजवळ 200-250 मुलं येत आहे. तर या सर्व मुलांना सर्व मंडळाकडून शुभेच्छा दिलेली आहे. तर ह्या श्रीमठातून गेल्या ह्या 2-3 वर्षापासून अनेक विचार चालू आहे. एक सुंदर असं वैदिक गुरुकुल असं पाठशाला सुरू करावा, कारण वैदिक पाठशाळा सुरू झालं तर एका महिन्यामध्ये जे काही मुलगा तयार होतो तर तो काय होऊ लागला, एक महिना शिकलं थोडाफार मला येतो, मग जे काही शिकलेलं मुलगा असतात ना, पाहिलं तुम्ही अनेक ठिकाणी, तो शिकलेला मुलगा आहे, मग तो कसं ड्रेसिंग करतो, मग धोती घातला, नेहरू शर्ट घातला, मग विभूती पट्टा वडला, गंध लावला, एक उपरणी भगवा खांद्यावर घेतला, तो स्टाईलवर गेला, मुलांचे लक्ष त्याच्याकडेच असतो.
तो किती कष्टानं 2 वर्ष 3 वर्ष अभ्यास केले हे बघत नाही मुलगा, पण ह्यानं किती स्टाईलनं चालले हे बघतात. मग ह्यानं काय म्हणते, मी शिबिरमध्ये जाऊन आलो, मग ह्यानं बी स्टाईल करतो, पण मंत्र 90% विसरून जातो. 90% मंत्र विसरून जातो, 10% श्री गणेशाय नमः सुरू करतो, शेवटी आरतीच म्हणतो. मग होतो काय हे जातो. तर परत एकदा कसं जुन्या काळामध्ये आपल्या इथं ह्याने होकर्ण्याचे स्वामी बसलेत, त्यांच्या काळामध्ये कोणी शिकवणारे नव्हते. आज आपले गंगाधर स्वामी काटकणे वगैरे त्यांनी अभिमानानं म्हटले, मी रिटायर्ड झाल्यानंतर शिकलो म्हणून, कारण त्यांना अभिमान होतं, मी समाजामध्ये सेवा करतो मग मी शिकला पाहिजे. मुलाकडून ते सोबत घेतलं आणि त्यांनी शिकले ना. मग तसं येणाऱ्या काळामध्येही सुद्धा हे मुलाची तेच अवस्था होते, कारण काही त्यांना परिपूर्ण अभ्यास भेटत नाही. म्हणून आपला एक उद्देश आहे, तर वैदिक पाठशाळा मात्र सुरुवात झालं तर 3 वर्षामध्ये तो मुलगा परिपूर्ण होतो. थोडंच नव्हे तर अर्धवट मंत्र म्हणणारा नाही, उगाच काहीतरी शिकवून समाजाला दिशाभूल करणारा नाही. म्हणून 3 वर्षाच्या रुद्र प्रशिक्षण शिबिरच न म्हणता इथे येणाऱ्या मुलांसाठी एक वैदिक गुरुकुल पाठशाळा असं सुरुवात झालं तर खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये हा जंगम परिपूर्ण होतो. मंत्रामध्ये, कीर्तनामध्ये, भजनामध्ये आणि गावात येणारा कुठलाही कार्यक्रम असेल, एखादा छोटासाही कार्यक्रम असेल तर माईक घेऊन सूत्रसंचालन करणारच देखील जंगम तयार झाला पाहिजे. छोटासा गाव असतो, कोणी राहत नाही. आज आपल्याकडे गंगाधर पाटील आहेत, आज अनेक आपल्याकडे लोक शहरामध्ये भेटतात, खेडेगावामध्ये बघा एखादं लग्न असेल तर माईक घेऊन म्हणतो, मंत्र म्हणतो, पण नंतर काही बोला म्हणजे होत नाही. म्हणून त्या सर्वांगीण विकास होण्याकरिता आपल्याला काय करावं लागतो, तर 3 वर्षामध्ये कोर्स एखादा आपण सुरुवात केलं तर खऱ्या अर्थानं वैदिक गुरुकुलाच्या माध्यमातून संपूर्ण जंगम समाजातला मुलगा परिपूर्ण होतो. तो करण्याचे उद्देश ते देखील मानस आहे माझं. आणि येणाऱ्या काळामध्ये नक्की ते आपण या राष्ट्रीय जंगम समाज संघटनेच्या वतीनं, सर्व जिल्ह्यातलं जंगम समाजाच्या वतीनं तेही उद्देश आपण नक्की करू म्हणून या प्रसंगामध्ये सांगत आजचा हा उद्घाटन प्रसंगामध्ये उपस्थित असून लक्षात घ्या, 700 किलोमीटरवरून आल्यावर श्रावण जंगम म्हणजे 700 किलोमीटरवरून आले, कशासाठी म्हणजे इथं जंगमासाठी काय तर होतो, जंगमासाठी मठामध्ये कार्यक्रम होतो, म्हणजे 700 किलोमीटरवरून आपले श्रावण जंगम आलेले आहे, त्यांची मनोगत व्यक्त केली. आणि इथं व्यासपीठावर अनेक जे काही मान्यवर आहेत, तर हे उपस्थित जे काही जंगम आहेत हे कोणीही लखपती नाही, हे सगळे करोडपती आहेत. बरं, लखपती नाही, सगळे करोडपती आहे, परंतु तळमळ मात्र एवढा आहे तर माझा जंगम समाज सुधारलं पाहिजे, हे तळमळ हा सर्व व्यासपीठावरला मान्यवरांच्या मनात आहे. म्हणून त्यांची तळमळाला आम्ही सर्वजण समाजही सुद्धा, कारण काळ वेळ कधी प्रसंग येतो माहिती नाही, म्हणून प्रत्येक वेळ काळ प्रसंगाला जंगम म्हणून आपल्याला संघटित राहायला पाहिजे. व्यक्ती, विचार, पक्ष काही वेगळा असू द्या, विचार अनेक येत राहतो, व्यक्ती वेगळ्या वेगळ्या पद्धतीने असतो, अनेक पक्षातही आपली समाज काम करत असेल, परंतु समाज म्हणून मात्र विषय आला, जंगमाचं मात्र विषय आला तर पक्ष व्यक्ती विचार सगळंही बाजूला सारायचं, मी जंगम म्हणून छाती ठोकून समोर यायचं. हे काम आपल्या सर्व जंगमाला करायचं आहे, तरच आपला हा संघ जंगम समाज संघटित होतो. कारण वड्यापूरकर असलेले सर्व मंडळी रात्रंदिवस धडपड करणार आहेत, पण ह्यांच्या मनात काय, हे माझा समाज आहे, हे जंगम आहे, जंगम एक झाला पाहिजे. कारण काय, तर जंगम सुधारला तर अख्खा एक गाव सुधारतो. जंगम म्हणजे सामान्य नाही, एक जंगम परिपूर्ण झालं तर अख्खा एक गावातलं सर्वांगण सुखदुःखातलं सर्व काम करणार हा जंगम संपूर्ण गावाला चांगली दिशा देणार होतो. म्हणून हा जंगम समाज सर्वांगीण विकास होण्याकरिता आज गेल्या 13 वर्षापासून या रुद्र प्रशिक्षण शिबिराच्या माध्यमातून गेल्या 13 वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे. महिन्याभर कार्यक्रम चालतो. सर्व पालक आलात तर तुम्हा सर्वांनी सूचना आहे, आज तुम्ही सोडून गेल्यानंतर परत 4 दिवसांना पळत येऊ नका. तुमच्या मुलांना मी व्यवस्थित व्यवस्था करू. आपले नागनाथ स्वामी गडगेकर असेल किंवा अनिल असेल, आपलं मन्मथ, शुभम, हे सर्व मुलं तुमचेही भावासारखं हे सगळेजण सांभाळणारे आहेत. तर मुलांच्या चिंता तुम्ही कोणी करू नका. माय तुम्ही सगळेजण आले, तुम्हाला चिंता वाटत असेल मुलगाला मी कसं सोडून जाऊ, पण एक महिना यांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. आपल्याकडे सकाळी नाश्ता आहे, दुपारी पोटभर जेवण आहे, परत 4 वाजता त्यांना काय तर देईल, परत रात्री जेवण आहे. कारण समाजामध्ये खूप दानशूर आहेत. आजचं जे काही यजमान आहेत संजय बामणेकर आहेत, संजू बामणेकर आहेत, बघा आज पहिले दिवस ते घेतलेत. अशी जवळपास 30 दिवसामध्ये अनेक लोक रोज रोज मुलांना तुम्हाला रोज बालुशी भेटेल बरं, रोज तुम्हाला गुलाबजामुन भेटेल, रोज तुम्हाला खूप खूप गोड गोड खायला भेटते. मग खाण्यामध्येच व्यस्त होऊ नका बरं तुम्ही. म्हणून एक टाईम चांगला खावा, नाही अशातला नाही, परंतु जास्त वेळा मात्र इथून पुढं तुम्हाला विद्या शिकायचं असेल तर इथून पुढं घरासारखं तुम्हाला भेटणार नाही, परंतु पोट भरून मात्र सर्व काय भेटतो. म्हणून लवकर तुम्ही सगळेजण उठायचं. जे काही इथले नियम आहेत नियमाचे पालन सर्वांनी करा. याच्यामध्ये लहान मोठं काहीच म्हणू नका. महिन्याभर तुम्ही इथं वेळ दिला तर आयुष्यभर तुमच्या पायावरलं कुंकू अजिबात जाणार नाही. म्हणून महिन्याभर तुम्ही कष्टाने इथं सर्वांनी शिकावं असे सर्वांनी सूचना देतो आणि आजचं सेवा करणाऱ्या तुम्हा सर्वांचा अभिष्ट चिंतन व्यक्त करून माझं वाणीला विराम देतो. शिवम भूयात. सांब जय नमः पार्वतीपते शिव हर हर.